नमस्कार मंडळी, तर आज आपण ना भरपूर प्रोटीन विटॅमिन्स असलेल्या सोयाबीनचा मस्त असा एक पौष्टिक पदार्थ बनवतोय. लहानांपासून मोठ्यांपर्यंत, म्हणजे घरात जर वयस्कर मंडळी किंवा लहान मुलं असतील तर ते देखील हा पदार्थ अगदी पोटभर खाऊ शकतील, इतका टेस्टी बनतो हा पदार्थ. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी सोयाबीन घेतलेले आहेत, म्हणजेच सोया चंक्स घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर हे सोयाबीन आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ह्या पाण्याला ना आपण चांगली उकळी आणूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये ना मी सोयाबीन घालतेय. सोयाबीन आपले उकळीच्या पाण्यामध्ये घालून झालं की गॅस लगेच बंद करायचा आहे आणि यावर आपल्याला झाकण ठेवून 10 मिनिटं याला चांगलं भिजू द्यायचंय. त्यानंतर इथं मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आता हे मीठ पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. मीठ पिठामध्ये चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचंय आणि याचा मऊसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचंय. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मौसूद पीठ मळून तयार झालेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं याला मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर इकडे 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपले सोयाबीन गरम पाण्यामध्ये छान असे भिजलेले आहेत. आता हे सोयाबीन आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यासाठी इथं मी खाली मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यावर ही गाळणी ठेवून घेतली आहे. आता यामध्ये सोयाबीन घालतेय. पाणी सगळं गाळून घेऊया. त्यानंतर हे सोयाबीन आपल्याला पुन्हा एकदा धुवून घ्यायचंय. त्यातमध्ये थंड पाणी घालतेय. तर इथे मी सोयाबीन 2 पाण्याने स्वच्छ धुवून घट्ट पिळून घेतलेलं आहे. आपण आता हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. त्यासाठी सोयाबीन मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतेय.
त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती जाडसर असं फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सोयाबीन मस्त असं फिरवून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि पुढील तयारी करूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये घालूया 1 चमचा भर तेल. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. आता हा घातलेला कांदा चांगला मौसूद होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लसूण घातलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालायचा आहे. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहेत. इथे आपले सगळे मसाले चांगले परतून झाले की यामध्ये घालूया मिक्सरला फिरवलेलं सोयाबीन. सोयाबीन घालून झालं की लगेच यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा 1 ते 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालेलं आहे. तर आपलं हे सारण बनून तयार झालेलं आहे. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इकडे 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता यावरती ना मी थोडंसं तेल घालते आणि हे पीठ पुन्हा चांगलं मळून घेते. तर इथे आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. तर आज आपण सोयाबीनचा paratha बनवतोय. सारणही आपलं तयार आहे आणि पीठ देखील मळून झालेलं आहे. आपण आता paratha बनवायला घेऊया. त्यासाठी यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. आपण चपातीला काढतो ना त्यापेक्षा थोडा छोटासा गोळा काढून घेऊया. त्यानंतर याला हातावर छान असं गोल करून याची आपल्याला वाटी तयार करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही वाटी बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये ना मी थोडंसं सुक्कं पीठ घालते. तर सारण भरण्या अगोदर थोडंसं सुक्कं पीठ यामध्ये आपल्याला असं भुरभुरून घ्यायचंय. हे बघा, त्यानंतर यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचंय. सारण भरून झालं की याच्या कडा आपल्याला अशा जुळवून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने याला छान असं जुळवून घेऊया. तर इथे आपल्या कडा छान अशा जुळवून झालेल्या आहेत. त्यानंतर ह्या कडा आपल्याला इथं पॅक करून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर हा गोळा आपल्याला सुक्या पिठामध्ये छान असा बुडवून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर याला आपण पोलपाटावर ठेवून घेऊया. त्यानंतर हाताने याला छान असं चपटं करून घ्यायचं आहे, म्हणजे आतमधले घातलेलं सारण ना कडेपर्यंत छान असं पसरलं जाईल. हे बघा, अशा पद्धतीने याला छान असं चपटं करून घेऊया. त्यानंतर यावरती मी पुन्हा थोडंसं सुक्कं पीठ घालतेय आणि याचा paratha लाटून घेतेय. paratha आपल्याला अगदी हलक्या हाताने छान असा लाटून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा paratha लाटून झालेला आहे. paratha मी खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अगदी चपातीप्रमाणे लाटून घेतलेला आहे. आपण आता याला भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता यावर थोडंसं आपण तेल लावून घेऊया. त्यानंतर हा paratha यामध्ये घालतीये. त्यानंतर हा paratha आपल्याला आलटी-पलटी करत दोन्ही बाजूने चांगला खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पराठ्यावरती असे बबल्स आलेले आहेत. आपण आता हा paratha पलटी करून घेऊया. त्यानंतर यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेल, तूप, बटर काही लावू शकता. आता या बाजूने देखील आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अल्टी-पलटी करून दोन्ही बाजूने आपला हा paratha चांगला खमंग खरपूस भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे तयार करून घेऊया.
तर इथे आपले पौष्टिक खमंग खुसखुशीत असे सोयाबीनचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.